गोवंश मांसाची बेकायदा वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना अटक, आठ लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. गोवंश मांसाची बेकायदा वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींसह टेम्पो जप्त केला असून एकूण आठ लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. समृद्धी महामार्ग टोल नाक्याजवळ वाहन तपासणी करत असताना गोवंश मांस आढळले. या प्रकरणी पोलिसांनी आठ लाख सत्तर हजार रुपये किमतीचे मांस व मुद्देमाल जप्त करत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात प्राणी संरक्षण व गोवंश हत्याबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. मोहम्मद कैफ शरीफ कुरेशी वय वर्ष वीस व रिजवान मलंग कुरेशी वय वर्ष छत्तीस, दोघेही राहणार कुर्ला, पूर्व मुंबई असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे आहेत. महामार्गावरून प्राण्यांची कत्तल केलेले मांस वाहतूक केले जात असल्याची माहिती कोपरगाव शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सत्तावीस एप्रिल रोजी रात्री सुमारे बारा वाजेच्या सुमारास पथकाने समृद्धी महामार्ग टोल नाका भागात नाकाबंदी करत वाहन तपासणी केली असता संशयितास मांस पोलिसांच्या हाती लागले. पांढऱ्या रंगाचा टाटा कंपनीचा इंट्रा व्ही तीस गाडी नंबर एम एच त्रेचाळीस बी एक सत्याऐंशी पंच्याऐंशी हा टेम्पो अडवून पथकाने तपासणी केली असता त्यात बंदी असलेले गोवंश मांस आढळून आले. संशयित चालक व आरोपीला ताब्यात घेत पोलिसांनी प्राणी कत्तलीचे मांस व टेम्पो असा सुमारे आठ लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी police head constable Digambar Shelar यांच्या फिर्यादीवरून तक्रार दाखल केली असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable K A Jadhav हे करीत आहेत.